खरं तर रेवाला एवढ्यात सासूबाई व्हायचं नव्हतं. राहून राहून सारखं तिला वाटत होतं, आपण मस्त संपूर्ण घरावर स्वतंत्रपणे राज्य करत आहोत. सगळीकडे आपलाच हक्क आहे. सगळीकडे आपलीच हुकुमशाही चालते. लग्नानंतर अचानक दुसरं कुणीतरी येणार आणि मधी मधी लुडबुड करणार. तसं पाहता अमितच्या लग्नाचा कोणताच विचार नव्हता. पण एका दिवशी पठ्ठ्याने अचानक मुलगी समोर उभी केली आणि मग काय, वर्षभरातच त्याला बोहल्यावर उभं करावं लागलं. आणि नाजूक अवनी घरात माप ओलांडून आली. लग्न होताच रेवाने दोघांनाही निक्षून सांगून टाकलं, तुम्हाला दुसरा वेगळा फ्लॅट देऊ, तिथे तुम्ही तुमचा नवीन राजाराणीचा संसार थाटा. पण छे, कसलं काय, अमित आणि अवनी दोघंही या गोष्टीला तयार होत नव्हते. मग काय, शेवटी तिने कशीबशी मनाची तयारी केली आणि सासूच्या भूमिकेत शिरली. तेही बिचारी सून आपल्या आईबाबांचं घर सोडून इथे आली आहे, त्याचं कमी तिला जाणून द्यायची नाही आणि सुनेला मुलीसारखंच समजायचं, म्हणजे ती आपोआप सर्वांमध्ये या घरामध्ये सामावली जाईल या विचाराने. पण जसं जसं काळ पुढं सरकत गेला आणि हळूहळू तिच्या लक्षात आले की सासू होणे म्हणजे देखील एक प्रकारचे दिव्यच आहे. सर्वप्रथम तर मुलगी मानणे म्हणजे काय हे अगदी शिकायला पाहिजे आणि हे काय तितके सहज सोपे गोष्ट नाही. मग रेवाने विचार केला. कारण होतं असं की आपण जेव्हा सुनेला आपल्या मुलीसारखे वागवतो ना, तेव्हा त्याचा एक वेगळा अभिमान म्हणा अथवा एक गुर्मी मनामध्ये जागृत होते आणि त्याचप्रमाणे अपेक्षाचं ओझं आपण तिच्यावर लादत जातो. रेवा हे असंच झालं. तिने भराभरा आपल्या चांगुलपणाची आणि तिच्या अवगुणांची यादी डोक्यात तयार केली. मी किती चांगली आहे, तिला मुलगी मानते, पण तिला याची जाणीव आणि कदर नाही. तिला घराविषयी, घरातल्या लोकांविषयी काहीच वाटत नाही. निव्वळ स्वार्थी आहे. कारण सुनेने करायच्या कर्तव्याची यादी तिच्याकडे तयारच होती. रेवाने सून या शब्दाला एक चौकटीत बांधलं होतं आणि त्या चौकटीतच ती सुनेला शोधत होती. त्या चौकटीत जर ती बसली तर ती खूप चांगली, सर्व गुणसंपन्न सून असणार होती आणि जर ती चौकटीबाहेर गेली की मग स्वार्थी, अडाणी, आईबापांनी काही शिकवलं नाही अशी अनेक लेबल तिच्याजवळ तयारच होते. सामाजिक बदल कितीही झाला तरी लग्नसंस्थेच्या पारंपरिक चौकट लवचिक होताना मात्र दिसत नाहीत आणि या चौकटीतच सर्वाधिक जाच घराचा उंबरठा ओलांडून येणाऱ्या सुनेला भोगावे लागतो. घरातल्या लोकां लेकीने मोकळीढाकळी वागणूक मिळते.
शिकण्यापासून ते करिअर निवडण्यापर्यंत सगळी मोकळीक दिलेली असते. पण जेव्हा आईबाप सासू-सासऱ्यांच्या भूमिकेत शिरतात तेव्हा मात्र मुलीने आदर्श सुनेचे सगळे गुण एका झटक्यातच आत्मसात करावे अशी अपेक्षा त्यांच्या तिच्याकडून केली जाते. पण हळूहळू रेवाला समजलं की जोपर्यंत सुनेची चौकट ही आपल्या लेकीच्या चौकटीसारखी सुंदर आणि सुबक आपण बनवत नाही तोपर्यंत ती सुनेची लेक बनू शकणार नाही. ही उपरती होताच रेवाने सुनेच्या चौकटीची डागडुजी करायला सुरुवात केली. या कामात तिने अमितची म्हणजे आपल्या लेकाची, अवनीच्या आईबाबांची, तिचे भावंडांची मदत घेतली. अमितच्या लग्नाला जवळजवळ तीन चार वर्ष होत आले पण ती सुनेची चौकट काही लेकीच्या चौकटीसारखी नीट सुबक बनलेली नाही. पण तिचे प्रयत्न अजून चालूच आहेत. तिने निर्धारच केलाय, जोपर्यंत ती चौकट हवी तशी पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. सासू सासूचा मुलगा हा सुनेचा नवरा होता आणि एक असुरक्षिततेची भावना मनात घर करू लागते. आतापर्यंत गृहिणी म्हणून घरसंसार सांभाळणारी सून भविष्यात जाऊन सासू बनते. सून असतानाच होणारी तिच्या मनाची घुसमट ही सासू अध्यायाचा स्वीकार करताना मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात जतन करून ठेवलेली बाहेर पडते. नवीन घरात प्रवेश केल्यानंतर सासूप्रमाणे सुनेलाही नवीन संसाराची गणितं जुळवावी लागतात. अन्वी मात्र ही गणितं कशी सोडवायची हे चांगलीच जाणून होती आणि म्हणूनच अवनी रेवामध्ये आईला पाहत होती. दोघांचेही विचार सारखे, स्वभाव थोडेफार सारखेच. अगदीच जुळतात असं काही नाही, पण आहेत. कधी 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 रेवा तिच्यावर चिडलीच तर ती पण कधी राग मानत धर मनात धरत नव्हती. केव्हा तिला उलटून बोलत नाही. ती मनाने रेवाची लेक बनली आहे. आता बघूयात तिची चौ सुनेची चौकट कधी लेकीच्या चौकटीत स्वरूप घेते ते. धन्यवाद. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा. Thank you.